अलख निरंजन आदेश. सर्व नवनाथ भक्तांचे नवनाथ भक्तिसार ग्रंथातील अध्याय अठ्ठावीसमध्ये स्वागत. मित्रांनो, या अध्यायात आपण पाहणार आहोत पिंगलेचा अग्निप्रवेश आणि भर्तरीनाथांचा शोक. श्री गुरु दत्तात्रेयांकडून अनुग्रह प्राप्त झाल्यावर त्यांच्याकडून बारा वर्षाची मुदत मागून घेऊन भर्तरीनाथ सैन्यासह अवंतीला परतले. पिंगलेसह त्यांचा प्रपंच पूर्ववत सुरू झाला. एके दिवशी रात्रीचे भोजन झाल्यावर ते पिंगलेच्या महालात गेले. तेथे ती दोघे एकमेकांशी प्रेमळ गुजगोष्टी करू लागली. पिंगला म्हणाली, महाराज, तुमचे माझ्यावरील निस्सीम प्रेम पाहून मला माझ्या भाग्याचा हेवा वाटतो. आपण दोघे एकमेकांसाठी जन्माला आलो आहोत. तुमच्या वाचून मी जगू शकत नाही. मला मरण यायचेच असेल तर ते तुमच्या आधी यावे. तसे झाल्यास मी स्वतःला भाग्यवान समजेल. ते ऐकून भर्तरी म्हणाला की प्रिये, मरण कोणाच्या हातात आहे? जर तुझ्या आधी मला मरण आले तर तू काय करशील? ते ऐकून पिंगलेच्या डोळ्यात अश्रू तरळले. ती म्हणाली, नाथ, दुर्दैवाने तसे झाले तर मी तुमच्यासह अग्निप्रवेश करील. त्यावर भर्तरी म्हणाले की अगं, बोलणं आणि करणं यात जमीन आसमानचं अंतर असतं. या जगात प्राणाहून प्रिय अशी कोणतीच गोष्ट नाही. तेव्हा तू गप्पा करू नकोस. पिंगला म्हणाली, नाथ, उगीच कशाला सतीची परीक्षा घेता? मी मला वैधव्याचा कलंक कधीही लागू देणार नाही. त्यावर भर्तरीने कोणतेही भाष्य केले नाही. तिची युक्तीने परीक्षा घ्यावी असे भर्तरीनाथांनी ठरवले आणि ते तेथे गप्प बसले. पुढे काही दिवसांनी भर्तरी शिकारीसाठी अरण्यात गेले असताना त्यांना एकाएकी पिंगलेच्या त्या वचनाची आठवण झाली. त्यावेळी तिच्या भाषणाचा खरे खोटेपणा पाहावा म्हणून त्यांनी एका मृगाला मारले. त्याच्या रक्तात आपली वस्त्रभूषणे भिजवली. ती एका विश्वासू सेवकाकडे दिली व म्हणाला की तू अवंतीला जाऊन या वस्तू पिंगलेला दाखव आणि अरण्यात शिकार करताना वाघाने झडप घालून युवराजांचा प्राण घेतला असे सांग. हे काम गुप्तपणे झाले पाहिजे. भर्तरीच्या आज्ञेनुसार त्या सेवकाने पिंगलेची भेट घेऊन त्या रक्ताळलेल्या वस्तू तिला दाखवल्या आणि भर्तरीच्या निधनाची दुःखद वार्ता तिला सांगितली. ते ऐकून पिंगलेला मोठा धक्का बसला. ती मोठमोठ्याने आक्रोश करू लागली. तिचे रडणे ऐकून भर्तरीच्या इतर स्त्रियाही भयभीत झाल्या. पती निधनाचे वृत्त ऐकून त्यांनीही एकच आकांत मांडला. हा हा म्हणता ही वार्ता सर्व नगरात पसरली आणि लोक शोकाकुल झाले. पिंगलेने स्वतःला सावरले आणि सहगमनाचा निर्धार करून ती सेवकांना चिता तयार करण्यास सांगितली. त्यानंतर भर्तरींचा मुकुट, त्यांची वस्त्रे व आभूषणे परिधान करून तिने सतीचे वाण घेतले आणि आप्तजनांसह स्मशानात जाऊन स्वतःला त्या धगधगत्या अग्निकुंडात झोकून दिले. दुःखी प्रजाजन भडकलेल्या चितेला व जळणाऱ्या पिंगलेला नमस्कार करून जड पावलांनी नगराकडे परतले. ही घटना घडली तेव्हा राजा विक्रम, राजा शुभविक्रम, सुमती प्रधान आदी सर्व मान्यवर मंडळी मिथिला नगरीस राजा सत्यवर्म्याला भेटावयास गेली होती. त्यामुळे राजवाड्यात फक्त स्त्रियाच होत्या. त्यांचे पिंगलेच्या हट्टापुढे काही चालले नाही. तसेच पिंगलेस निरोप देऊन निघालेले सेवक चुकामुक होऊन अरण्यात भटकत राहिले. त्यामुळे भर्तरीला ही नगर वृत्त कळले नाही. अशा प्रकारे केवळ अज्ञानामुळे पिंगलेचा दुर्दैवी मृत्यू झाला.
पहा श्रोते हो, कोणताही निर्णय घेताना मनुष्याने किती विचार केला पाहिजे. विनाशकाले विपरीत बुद्धी. अशा प्रकारे आता भर्तरीनाथांची गता कथा इथे गत झालेली आहे आणि त्यांनी चेष्टा मस्करी करता करता पिंगलेचा जीव देखील घेण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून नकळत झालेली ही घटना आहे. आता याचा काय परिणाम होणार आहे त्यांच्या जीवनावर हे आपण आता पुढे जाणून घेऊयात. सायंकाळच्या सुमारास मृगया आटोपती घेऊन भर्तरी आपल्या सैनिकांसह नगराकडे निघाले. तेव्हा त्यांच्या मनात एकसारखा पिंगलेचाच विचार घोळत होता. आपल्या निधनाच्या वार्तेने तिची काय अवस्था झाली असेल, तिने काही बरे वाईट तर करून घेतले नसेल ना, अशा नानाविध शंका कुशंकांनी त्यांचे हृदय धडधडू लागले. कधी एकदा जातो आणि पिंगलेला पाहतो असे त्यांना होऊन गेले. विचाराच्या तंद्रीत ते नगरद्वारी आले तेव्हा त्यांना पाहून द्वाररक्षकांना आनंद झाला. त्यांनी त्या दिवसाचे नगर वृत्त त्यांना सांगितले आणि शोकावेगाने व्याकुळ होऊन पिंगला सती गेल्याची दुःखद बातमी त्यांच्या कानावर घातली. त्या भयंकर वार्तेने भर्तरींच्या पायाखालची वाळूच सरकली. दुःख झाल्यामुळे मोठ्याने रडत ते जीवाच्या आकांताने स्मशानाकडे धावले. तेथे पिंगलेची चिता पाहताच तेही प्राणत्याग करण्यासाठी चितेत उडी मारण्यास उद्युक्त झाले. पण त्यांच्याबरोबरीच्या मान्यवरांनी त्यांची समजूत काढली व त्यांचे सैन्य चितेला वेढा घालून बसले. त्यामुळे भर्तरी निराशेने सुस्कारा टाकू लागले. पिंगलेचे गुण आठवून रडू लागले. शोकाकुळ त्यांना वारंवार मूर्छा येऊ लागली. त्यावेळी ते सुखरूप असल्याचे कळताच त्यांच्या स्त्रियांनी व नज नगरजनांनी स्मशानात जाऊन त्यांचे सांत्वन करण्याचा खूप प्रयत्न केला, पण उपयोग झाला नाही. पिंगलेच्या चितेची राखण करीत व अन्न पाणी वर्ज्य करून ते तेथेच राहिले. इकडे अवंतीचे वृत्त मिथिलेत कळताच तेथील मंडळींनाही मोठा धक्का बसला. सुमती प्रधानास रडू आवरेना. राजप्रसादात सर्वत्र शोककळा पसरली. विक्रमादी सर्व मंडळी त्वरेने अवंतीस परतली. त्या सर्वांनी भर्तरीची हर प्रकारे समजूत काढली, पण सर्व काही व्यर्थ. शेवटी विक्रमानेच पिंगलेची उत्तरक्रिया केली, पण पिंगलेच्या शोकात मग्न झालेल्या भर्तरीने आपले स्थान सोडले नाही. आपल्या दुर्दैवाला दोष देत आणि पिंगलेच्या नावाचा उच्चार करीत ते आला दिवस घालवू लागले. अशी बारा वर्ष लोटली. या सर्व क्लेशामुळे त्यांचे शरीर कृश झाले. त्यांची अवस्था पाहून सूर्याला म्हणजेच त्यांच्या पित्याला राहावेना. पुत्रमोहाने व्यथित होऊन ते दत्तात्रेयांकडे गेले. त्यांना भर्तरीची सद्यस्थिती सांगितली. त्यांनी अंतर्दृष्टीने सर्व प्रकार जाणला व सूर्याला धीर देत म्हणाले की आपण चिंता करू नका. माझा शिष्य मच्छिंद्र याचा शिष्य गोरक्षनाथ याला मी त्याच्याकडे पाठवतो. तो त्याच्या हिताच्या दृष्टीने योग्य तेच काही करील. ते ऐकून सूर्य समाधानाने स्वस्थानी गेले. तर अशा प्रकारे श्रोते हो, भर्तरीनाथांचा हा जो काही अध्यायातला शेवट आहे तो अशा प्रकारे झाला आहे की भर्तरीनाथांचे जे वडील आहेत सूर्य हे दत्तात्रेयांकडे गेले आणि त्यांना भर्तरीची परिस्थिती सांगितली आणि दत्तात्रेयांनी अंतर्दृष्टीने सर्व प्रकार जाणला आहे आणि पित्या सूर्याला धीर देत म्हणाले आहेत की आता चिंता करू नका, माझे जे शिष्य आहेत मच्छिंद्रनाथ, त्यांचे जे शिष्य आहेत गोरक्षनाथ, ते स्वतः त्यांच्याकडे जातील आणि भर्तरीनाथांच्या हिताच्या दृष्टीने जे काही योग्य आहे तेच ते करतील. आणि अशा प्रकारे पिता सूर्याचे समाधान झालेले आहे आणि पिता आपल्या घरी स्वस्थानी सूर्य परतला आहे. तर या कथेमध्ये आपण श्रोते एवढेच पाहिले आहे.
पुढे काही जी कथा आहे, आता गोरक्षनाथ भर्तरीनाथांकडे जाणार आहेत आणि काय सांगणार आहेत आणि भर्तरीनाथांनी जे दत्तात्रेयांना बारा वर्षाचे वचन दिले होते ते देखील आता पूर्ण होईल का काय, याविषयीची जी कथा आहे ती आपण पुढील अध्यायात पाहणार आहोत. व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांपर्यंत, परिवारापर्यंत, नातलगांपर्यंत शेअर करा, एवढीच माझी अध्यायाच्या शेवटी विनंती आहे. भेटूया लवकरच पुढील अध्यायात. अलख निरंजन आदेश.